पाऊस काय बंद व्हायचं नाव घेण्यात झालंय. आमच्या जनावरांची लय अब्द चालल्या म्हणून आम्ही असं केली बघा आयडिया. शेंगा याला घालून ठेवले यांना. हो का, दिसलं का? याला खायला त्यात त्यांना याल खाऊन पण तोंड लईच वाळलं झालं, जरा खरट लागलं याल. आता इकडे येऊन खायला ते बघा गवत. अगोदर खात नव्हती गवत, म्हणून यांना जरा वाळला पण चारा पाहिजे बरं का. लय जर पाऊस याला तर. वाव वो वाव, पाऊस यायला लागलाय. माझा मोबाईल भिजू नये म्हणून मी काय आणलं नाही आता मोबाईलसाठी.
यायो तिकडून एकाला एकाला ते
हा एकाला बसते चिटकून. हा
म्या
पाऊस यायला लागलाय रे.
मोठे झाले. हे काय?
ओडा अरे गप्र मुल्ला, ए मुल्ला गप्र मुल्ला. पाऊस लागला याला र देवा र. ही मुली एक आमचा आली पावसात भिजायला, शहाणपणा करायला, नकट ना घेऊन कशाला आला कुपरो देवा. चला बाय बाय. इथं काही तुम्ही बोलत नाही काही नाही, कारण बहुतेक माझं कमेंट बॉक्स बंद झालेलं आहे, त्यामुळे तुमच्या कमेंट येणार त्या.